सगळीकडे भाज्याच भाज्या लावलेल्या आहेत. वाव, याच्यामधून सूर्य पण किती छान दिसतोय. संतोष, मस्त ना, सगळीकडे भाज्या भाज्या लावलेल्या आहेत. आता शेती नाही ना?
तिथून खालनच आहे.
है ना, खालून जायला पाहिजे ना थोडं.
तुम्हाला हात थोडे हात आहे ना. मला सर्वीकडे येतो.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे.
हा वाला.
आणि आज आम्ही आलो आहोत, आमच्या ताई आहेत या, म्हणजे
मध्ये सकल दिसता ना
हा
संतोषच्या काकांची मुलगी, संतोषची चुलत बहीण आहे.
ते नदी आहे.
हा आपलं वरून आला ना.
तर त्यांच्याकडे आम्ही आलो आहोत आणि त्यांचा इथे भाजीचा मळा आहे. तर त्या मळ्यामध्ये आम्ही आलो आहोत. मळा बघायचा होता मला सुद्धा, तर म्हटलं
एवढा पाणी
हो, इकडे पाणी भरपूर असतं.
बघूया भाज्या कशा इथे उगलेल्या आहेत, छान
चौक बांधलेला आहे ना,
तुम्हाला
दिसतं आहे सगळं. तर आम्ही इथे आलेलो आहोत बघायला. तर आता तुम्हाला पण दाखवते.
आता लाईटीला पाणी लागत आहे ना,
आणि तुम्हाला मी आधी दाखवलंच आहे कसं छान वाटतंय सगळीकडे हिरवं हिरवं, सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत.
तरी एवढा पाणी म्हणजे काय कमी नाही.
वरून पाणी जात.
ही कोणती भाजी लावली आहे ताई?
ही भाजी नाही, कुलीत
कुळीत.
कोळीत कोळीत.
आहे ते.
अच्छा, हे कुळीत लावलंय का? हे पण तुमचंच आहे?
हे
हे आता आहे.
हे तिथपर्यंत असं
अच्छा, हे रताळे लावलंय?
हे आता आहे.
हे रत्ताळ
खाली आता आहे त्याच्यात.
अच्छा.
तिथपर्यंत.
हे कुठच्या कोळीत?
हा, हे कोळीत आहे
हा हा, हे तिथपर्यंत आहे ना कुळीत?
पुढपर्यंत तिथपर्यंत.
मग चल आतापासून येऊन ये भाजी.
अच्छा, मग हे पूर्ण त्यांचंच आहे?
हा, ही कुलीत पर्यंत तिथपर्यंत आहे.
हो, भरपूर आहे रे तरी पण.
आणि ही भाजींचं हे आहे तिथपर्यंत. ती भाजी दाखवली आहे ना, ते बघा, ते हे आपलं गेले बघ.
हा हा, ही कसली तरी वेल आहे ना भाजीची?
कुठली ही काहीतरी पडवळ मग दोडकं काहीतरी म्हणतात त्याला.
ही ही इथे समोर आहे बघ, हे काट्या लावले ते. हम्म हम्म.
आणि बाई लाल माठ, वांगी बघ इकडे सर्व आहे.
हा हा, इकडे.
आणि पुढे मुळा वगैरे आहेत बघ. तुला चल पुढे जाऊया.
हा, जाऊया तिथून.
ते बघ तिथं पुढे आहे जागा.
इकडनं.
तो काढतच जाते.
हा कोण केसर? हा काढ काढ फोटो काढ.
अच्छा, हे इथे असं पाण्यासाठी केलेलं आहे वाटतं ना?
पाय पाय तो
हा हा, छान. अच्छा, मशीन चालू केलं का पाणी येतं मग
चालायला जमेल केसर.
त्याच्यावरून चाल.
सावकाश होत्या पाटात ना आलो तरी चालेल.
हा हा,
खाली उतरतो.
केसर खाली उतरून चाल, सावकाश उचल.
हे पूर्ण इथून तिथपर्यंत तुमचं?
आणि हे ते दोन बांधले
हा, मग चांगलं आहे की.
त्या झाडाचे हे बाजूच आमचं.
अच्छा, चांगलं आहे, मस्त.
ही ही हे लाल माठ आहे का हे? हे हे
हे हे लाल माठ आहे.
तुम्हाला लाल मात देऊ की?
चालेल.
चालेल ना मी?
हा हा.
काय?
पप्पा, मी काढते.
हे पण लाल माठच आहे ना रे?
हा, लाल माठ.
हे मोठी आहे का पण ही खूप?
हा.
हे कोवळी कोवळी काटा कापायची, मग त्याला आणखी मग ते हे सुटतात.
हम्म हम्म. आणि पिवळीमध्ये फुलं आहेत ते कोणते?
ह्याला मी कसं काढू?
ती ती आहेत ते.
पप्पा,
अच्छा अच्छा.
हा.
हे काय पूर्ण काढू?
नाही बाबा, पूर्ण नाही काढायचं आहे.
ती मिरची ती अशीच हे की झालेली होती ना,
हा हा.
रुजली आहे ती गिमात पावसात असतात.
हम्म.
ये इकडे इकडे फोटो काढ, ये ये ये.
फोटो नाही काढायचं.
तो मुळा आहे वाटतं त्या काढतायत ते, है ना?
हा.
हा, तुम्ही मोठं मुलं नेतो की बारीक देव?
हा. मोठा आणि बारीक काय फरक आहे?
अगं, मुळा मोठा लहान असतो ना, म्हणजे तुला पानं जास्त पाहिजे कसं.
हा, अच्छा अच्छा. मला वाटतं बारीकवालाच चांगला ना, मुळा कमी.
हा, मुलाची पण ह्या मुलाची पण भाजी करतो.
हा हा हो. आमच्या तिकडे ते पालघरवाले ते मी सांगितलं ना, पालघरच ना. हा, त्यांच्याकडे तसावाला मुळा असतो.
पालघर की वसई आहे?
ते त्याला हे नसतं मुळा जास्त.
वसईवाले की पालघरवाले?
मी पालघरवाली म्हणाले.
पालघरवाले पण येतात.
पालघरवाली ते ना, ते बंगल्याच्या बाहेर बसते ती.
पालघर, वसई दोन्ही.
हम्म.
बी त्यात ठेवलेलं आहे ना एक एकदा का बियाच ठेवलेला आहे.
हा.
सगळेजण भाज्याच काढतायत ना?
हा, बाकी काय
हो.
सगळे जाता वाटतं ते.
हे नाही.
पण जास्त करून तर कुलीतच आहे दिसतं.
पण आता कुळीत झालं की झाला, मग ही अशी वय करून घे लागेल परत.
हा, मग परत ते काय पेरणार मग?
मग काय नाही.
आता तुम्ही परत येणार आहात भाजी काढायला?
आता केव्हा येईल?
नाही, तुम्ही बोला संध्याकाळचं काढता ते.
हा, ती काय जाऊ 2 नंबर.
अच्छा अच्छा, तुमचं गाव आहे का त्या?
हा हा, 2 नंबर.
हा हा. मग आता हे तुम्ही ह्याच्यात काढलाय पानं, परत येणार त्याच्यामध्ये?
हा, ही कुठलेली आहे ना, ती अशी मोडून काढतो, ती परत येणार.
हा हा. अच्छा अच्छा.
आणि पडशील.
इकडे बाबा असे फोटो काढ.
हे ह्याच आहे ना, कुळीद है ना?
हा, आता झालं,
हे सर्व कोळीत
हा,
आता थोड्या दिवसांना शेंगा पडते त्याच्यावर.
आहे.
कुळीदाच्या.
हम्म. पण इकडे माकड येतात.
मग
मग काय करता तुम्ही?
अगं, ते शेंगा धरले ठेवतात, घेऊन जातात ते.
असं कोण ना कोण.
नाही, लय खातोय.
हा हा.
सकाळी आता उठल्या उठल्या येते येते ती बाई.
पूर्ण उपटून घेऊन जातात की काढून शेंगा खा?
काढलेलो असलो ना तरी नेते.
जमिनीच्या
ना, नाही.
नाही, ते आता फुला पडलेत ना.
का ते? हा, तो बाहेरून बेल असते ना ती पण.
भोपळा असा वाड्यावरती बघ अशी वेल सोडतात नाही का, असा मोठा असतो.
हा हा.
आता हे मी काढू.
जमिनीत नाही येत ते, कारण वजन केवढं असतो त्याला.
केसरचा व्हिडिओ काढ. केसर फर्स्ट टाइम आली आहे शेतामध्ये, पण केसर फर्स्ट टाइमच आली आहे म्हणा.
केसर ना.
मी हे काढू?
काय केसर झाले नाही ते, फुलं आहेत ते बघ.
झालं नाहीत बाय.
फुलं आहेत ते.
फुलं आहेत, त्या फुलाच नाही येईल.
<laughs>
मग पाणी किती दिवसातून घालताय?
फुलदास पाणी नाही लावित आम्ही.
ना लावत न?
नाही, दवा
ते ह्याच्यावर
ओलसर असतं ना.
हा.
धुकं.
तुम्हाला मुंबई न्यायची आहे की?
नाही.
मुंबईला जाईपर्यंत अजून 2 दिवस आहेत. नाही राहणार तोपर्यंत. मुंबईला जाऊन नाही राहणार. अजून 2 दिवस आहेत आम्हाला जायला.
मम्मी, 1 किलो पाहिजे.
म्हणजे हा सोमवार, मंगळवार, बुधवारी जाणार.
हा मम्मी.
हा, केसरला कसं वाटतंय इकडे आल्यावरती?
1 किलो. छान वाटतंय.
तू पहिल्यांदाच बघते ना असं?
हा.
हे शेतीच्या आतमध्ये येऊन.
आम्ही इकडे काय म्हणतो आम्ही ठाकरी.
मी तर पहिल्यांदाच बघते असं.
हे भाज्या बनवतो त्याला आम्ही ठाकरी म्हणतो.
हा हा.
ठाक.
म्हणून मला खरं तर मी म्हटलं जाऊया आपण त्यांच्याकडे.
हे काय चहापत्ती?
ठाकरी म्हणतो हे.
हे बघते.
हे हिवाळ्यातच करतात भाज्यांचं.
ते हे बांध घातलेले आहेत ना हे.
पडते. चला चल, ते त्या साईडला पुढे चला.
चहापत्ती. आज काय पूर्ण बाजार घेऊन जाते.
चल भाजी इकडे लाल माठ घेतला आणि ग्रीन माठ घेतला.
अरे अशा भाज्या खायला मिळणार
चल पुढे वैशू.
हा.
म्हणजे फ्रेश एवढी शेतातून काढून डायरेक्ट. ए बाई, तू उड्या मारू नको.
मुलाची भाजी.
हा. हळू, उड्या नको मारू.
केसरचा हात पकड ग. केसर, केसरला बघ वैशू.
हा, माझा फोन तू घेतलाय ना?
हा, माझ्याकडेच आहे.
केसर, सावकाश चाल.
ए, तुम्ही काय उभे राहून करताय? तुम्ही काय उभे राहून करताय?
अळू नाही, मुळा आहे तो. दिसतो का केसर? कोणतं? अळूचं पान केवढं मोठं असतं केसर.
जा वैशू, मुळा काढता जा.
हा. मी काढू एक मुळा? अशी थोडीशी वरती हो, तर जाऊ शकते मी.
कुठे?
ठीक आहे.
मग भरपूर झाले. ते तू कुठे चालली काढायला?
हा.
कोणता वाला काढू?
तुम्हाला खायचा हवा तो काढा, बारीक हवा असला तर बारीक मग.
बारीक काढ.
कोणता वाला काढू शकतो असं तुम्हाला माहिती असेल ना?
अगं, ते भाजी तयार झाली असती.
हा.
सगळे?
हा.
खरंय.
नाही, मुळं दिसेल मूळ ना तर मग.
हा, म्हणून विचारलं, तुम्हीच सांगा.
पण जरा थोडीच लावा, कारण पाणी नाही आहे ना.
हा.
तिने कधी बघितलेलं नाही ना.
हा, आता वरती
हे कशी वाढते आहे.
येत नाही ह्यात असं असं.
खाली मुदामध्ये हात घाल.
हा.
हा, खेच. हा, तू बरोबर खेचलाच नाही.
ओ, तुटला. तुटला.
राहून दे आता, ठीक आहे.
आता कसा हे होता ना, पाणी नाही लावलेलं आहे ना.
हा हा हा.
माती नरम नाही.
हे ना.
हा, अर्धा झाला. पूर्ण नाही आला.
हा, पाणी नाही ना, आता पाणी लागू
बस झालं वैशू, काढलेस तेवढे, चल.
मी वहिनीला म्हणते तिकडे पण करा, आपल्या इथे आहे.
पप्पा.
शेती झाली का ते लावायचं ना.
खै लावशील?
आपल्या जे शेती करतात तिथे नाही होणार.
पहिला आधी सांगते.
पहिला ढी राखण करू लागू. त्या बारक्या बसवा राखण गेली गुडगा तोंडांवर ना किती सांगितलं नाही
बारका सर्व करेल.
पाणी काय असं सारखं टाकत राहावं लागतं काय ना?
बोललं म्हणून घे बाई. होय, 4 दिवसान
दररोज संध्याकाळी पाहिजे.
4 दिवसांनी आहे.
कामच नाही का.
बघा, भाज्या आम्ही ह्या जुड्या बनवून घेतल्या. एवढी मोठी जुडी आपल्याला मिळणार पण नाही कुठेच. आणि आम्ही आता घेऊन चाललो आहेत भाज्या ताईंकडून. चला.
मी पण आहे.
हम्म.
पप्पाला पण दाखव.
सगळेजण इथे भाज्या काढतायत, सगळेजण भाज्या काढतायत ना.
उद्या विकायला घेऊन जायला लागतील ना सकाळीच.
हो ना. चला, आता भाज्या काढून झाल्या आहेत आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहोत.
हा, इथे बघ, थोडं हे झालं.
हा, दिसलं मला, मोठी फुलं आहे त्याची ना भोपळ्याची.
आणि हे ऊसाचे लावले तर.
हे ऊस लावलाय.
हा, ऊसा.
हम्म. हे किती छान वाटतं ना इकडचं सगळं असं बघायला. सगळीकडे अशी भाज्या आहेत आणि हे असं सगळेजण भाज्या तोडून घेऊन जात आहेत. हे असं बघितलेलं होतं पहिल्यांदा, जे आता रिअलमध्ये आज बघते मी खरं तर.
काय बघितलेलं आहे?
नाही ना, असं भाज्यांच्या मळ्यात तर मी फर्स्ट टाइमच आली आहे ना. हा.
एवढं इथं अरे शेंगा धरल्या ते बघ.
हम्म, हम्म, हम्म. हा, ते शेंगा येत आहेत ना.
ते मोठे मोठे असतात एवढे दाणे.
हम्म.
वाल वाल म्हणजे ते वाल नाही आहे हे म्हणजे चवळीसारखे असतात ना.
हा हा.
हा, एवढे एवढे शेंगा होतात ते. हे बघ, हे छोटे आले ना, हे बघ, हे मोठे होतात नंतर.
हा हा, समजलं मला आता.
चवळी केवढी असते? चवळी एवढी असते ना. हे मोठे, याचे दाणे पण मोठे असतात.
हम्म. इकडे हरभरे लावलेत, इकडे बारीक मेथी लावलेली आहे. काय छान वाटते ही मेथी बघायला. ती बारीकवाली जे असं ती केसांसारखी असे तशी वाली आहे का ही?
हा हा,
हा हा, मग ह्याला मोठी करून हे करता की एवढी असतानाच?
एवढीच आता उद्या काढायची.
अच्छा, उद्या काढणार का? अच्छा अच्छा.
गोल फिरायची एवढी अशी जोडी बांधतात.
हा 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 हा. आणि ते कुळीत लावले वाटतं. हा, छान छान, मस्त हा. खूप छान वाटलं मला इकडे येऊन. सगळेजण असं खूप मेहनत करताय ते बघून खूप छान वाटलं. चला.
हा हा, या.
जास्त करून हे स्वतःपुरतीच पिकवतात सगळे.
हो हो हो, बरोबर आहे. आमच्या तिकडे आई बाबांच्या इथे तर असं ते जात्यावरती पहिल्यांदा हे करायचे.
हो.
गावाला पहिले जात्यावरतीच होतं.
ॲक्च्युली देवगडलाच जास्त कुळीत बनायचे.
हो, जास्त करून पिटी असतेच असते आठवड्यातनं दोन तीनदा तरी.
पूर्वी सगळ्यात जास्त कुळीत देवगडला. हो. आमच्याकडे तर ते फेवरेट आहे.
माझं पण.
एमर्जन्सी असेल पिटी कर,
हा,
हा,
चपाती बरोबर पण तीच खायला पातळ केली की आणि भाताबरोबर पण तीच खायला.
मस्त अगदी. हो ना.
आम्ही आता लवकर आलो नाही मग गावाला, नाही तर आम्ही पिटी असते आपली नाही का.
मी आणि बाबा, आमच्या बाबांची पण खूप फेवरेट आहे.
नाही, पिटी आम्हाला पण, मी पण खूप आवडते.
मला पण खूप आवडते.
आपण जाताना घेऊन जातो ना हो, मुंबईवरून, गावावरून.
पीठ ना आपण घेऊन जातो. ह्यांच्या इकडे यायचं का तिकडे डीमार्टला?
हा, गाव.
आता येत नाही वाटतं.
नाही, गाव मुंबईला कोण जास्त घेत नाही.
मुंबईला नाही.
त्यांना पिटी म्हणजे काही माहितीच नाही.
नाही नाही.
नाही, पण आता आता कुळीत पण फेमस झाले असं नाही.
हम्म.
आता आता झालेच फेमस कुळीत. ते अख्खे घेतात, अख्खे.
उलट हा, तेच म्हणत होतो. आता अख्ख्या कोळी हल्ली जास्त विचारतात पिठापेक्षा.
अख्खे घेतात आता. हा, भाजी बनवतात त्याची असं. आता आम्ही घरी निघालेलो आहोत आणि ते बसलेले आहेत. वहिनी आहे, ही छोटी आहे आमची, जी गाणी बोलते आहे, चांदो मामा चांदो मामा असं है ना, अशी गाणी बोलते. आणि इथे केसर आहे. आणि आता आम्ही थोडंसं राजापूरला जाणार आहोत.
आणि ते मम्मी आहे आणि पुढे पप्पा आहे.
हां, आणि हां, पुढे पप्पा बसले आहे आणि आमचे जीतू दादा आहेत जे गाडी ड्रायव्हिंग करतायत.
काका बस, म्हणजे काका बस.
आणि आत्ता आम्ही जरा राजापूरला जाणार आहोत, कारण आमच्या घराच्या इथे नेटवर्क थोडं कमी असतं, त्याच्यामुळे जरा फोन करायचे आहेत एक दोन, तर त्याच्यासाठी आम्ही आता राजापूरमध्ये जाणार आहोत, सिटीमध्ये. बरोबर ना संतोष?
हो, जवळच आहे.
हां, तर तिथे जवळ 10-15 मिनटावरतीच.
इकडून आलो असतो, तिकडनं खाली उतरलो असतो ना.
तर तिथे जाऊन जरा फोन वगैरे करू
इथे
नदीच्या बाजूने आलो.
आणि मग घरी जाऊ.
खट्टे आला इथे.
खूप छान त्यांनी हे केलंय खरंच. हा.
हा वैशू, या ब्रिजच्या इथून पाणी वरून जात.
आ? झालं चालू. मी नाही केलं असं, ते चुकून झालं. सॉरी. अरे मी असं पकडलेलं होतं ना तुला, ते असं हे झालं त्याच्यामुळे तसं झालं ते.
केस, मला केस माझे केस किती
केस घेतला गेला.
तर जवाहर चौक आहे.
एवढे मोठे आहेत तर काय करणार?
नाही आले तर वडापाव खायला.
नाही, प्लीज खाऊ द्या घरी गेल्यावरती. तर राजापूरमध्ये आलो आपण ना.
तुला पाव किती माहिती आहे?
हा, राजापूर खाली आलो, खाली बाजारपेठ. आता आपण वरती चाललो डेपोच्या इकडे. वरूनच जावे ना डेपो मधूनच?
हा, मग तिकडनंच जाणार होतो. परत इकडे यायची गरज नाही.
हा.
मला वाटते पाव पाहिजे म्हणते की काय.
8, 9, 10,
9, 10, 11,
11, 12, 13, 14,
17,
17, 19, 22, 24, 27,
18.
पुढे
हॅलो, हा अभि काय बोलला तुला? उद्या पाठवते बोलला की काय बोलला?
28.
28, 29, 20.
पुढे आणि मग
20,
त्यांचं उद्या येईल ना अकाउंटला.
20.
हा.
चांगलं बोलते का तू? स्कूलमध्ये शिकवलं हे?
बालवाडी.
अरे शाळेत शिकवलं का?
11, 12,
एक पासून बोल ना, एक पासून.
मल्लू मल्लू.
ए, एक पासून बोल, एक पासून.
एक पारा बोलून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पुढे त्याच्यानंतर?
अंगठा.
11.
11.
अच्छा, आला अंगठा.
अंगठा.
हा.
तर्जनी, मधला बोट, अनामिका, करंगी.
व्हेरी गुड, छान बोलली तू. अजून काय येतं? लोचनी फक्त.
पूर्ण सांग, पूर्ण सांग, शाळेचं नाव, तुझं नाव.
माझे नाव लोटणी.
पुढे चप्पल खाली.
पाय नाही लावायचं.
लोटणी.
लोचनीच्या पुढे काय?
म्हणते ना.
नाही तर पुरा नाव सांगा ते.
मी नाही.
ठीक आहे, हा करतोय, बंद करतोय. याचं नाव काय ग? राजू ना? ए राजू, अरे इकडे बघ की. आमच्याकडे एक छोटूसा आहे कुत्रा पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू. ए राजू, येऊ नको हा, मी घाबरते तुला. ए राजू, आमच्याकडचा छोटं कुत्र्याचं पिल्लू आहे. मला जवळून हात लावायला भीती वाटते, मी लांबूनच त्याला आवाज देते. हाय हाय, काय तुला खाऊ पाहिजे? आता मी जेवायला बसलेलो आहोत. मस्तपैकी आणलेली मळ्यातली जी भाजी होती मुळ्याची, ती बनवलेली आहे आणि पिठी आणि भात. पिठीचं पण पीठ दिलं होतं ताईने, तर म्हटलं चला आज त्याचीच पिठी बनवणार. आणि मला खरं तर खूप आवडतं पिठी भात, हा जो जेवणातला पदार्थ, त्याच्यामुळे आज तेच बनवलेलं आहे. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. आता जेवल्याच्या नंतर मस्तपैकी आज लवकर झोपणार आहोत. एवढ्या लवकर आम्ही झोपत नाही, आज आम्ही आज लवकर झोपणार आहोत.
नाही बघितलं.
तर बाकी तुम्हाला कसं वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला कसा वाटला मळा भाज्यांचा जो आम्ही दाखवला तुम्हाला तो, ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.
Good night.
Good night.